रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे भांडणावर औषध या विषयावर आजचा भाग सादर करीत आहे. मनाचे कान करून ऐका आणि आपणाला आणि इतरांना सर्वांना त्याचा फायदा होईल. प्रत्येक घरामध्ये सुखशांती नांदावी अशी प्रत्येकाची प्रामाणिक इच्छा असते, पण तसं होतं का? तर तसं होत नाही. प्रत्येक घराण्यामध्ये भांडण हा प्रकार असतोच असतो. मग ते नवरा बायकोचं भांडण असेल, सासू सुनेचं भांडण असेल, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं भांडण असेल, भाविक आणि ह्याचं गावागावात भांडणं असतील. म्हणूनच तर सरकारला तंटामुक्ती गाव असं एक बक्षीस ठेवावं लागलं आणि जे गाव तंटामुक्त असेल त्या गावाला 25-30 लाखाचं बक्षीस मिळतं. आता हे तंटामुक्ती गाव का करावं लागलं? कारण गावागावात दुफळ्या झाल्या, पक्षपक्षांताची भांडणं सुरू झाली आणि घरातले लोकसुद्धा फुटून दोन दोन पक्ष झाले. आत्ता आपण पाहतोय राजकारणामध्ये की एका घरातले पक्ष दोन फुटून दोन पक्ष झाली. अशा अनेक गोष्टीत भांडणं, तंटा आणि दिवसभर ज्या बातम्या ऐकायच्या ना ते याच्याच ऐकायच्या, भांडण तंटा. आता तो इतका विकोपाला गेला आहे, पण आता पिस्तुलावर आला आहे, सरळ सरळ मारायचा, मुर्दा पाडायचा, अशा प्रकारचे हे भांडणं हा काय प्रकार आहे? ते कमी होतील का? त्याच्यावर काय नियंत्रण मिळू शकेल का? आणता येईल का? याच्याविषयी शास्त्रकाराने आणि सर्वांनी त्याचे मूळ शोधायचा विचार केला आणि याचं मूळ कारणच जर आपण उखडून टाकलं तर त्याचा नक्की फायदा होईल, असं शास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत. तेव्हा हे जे भांडणाचं मूळ आहे ना, तो आहे क्रोध. हा क्रोध आहे ना, तर हा कशातून निर्माण होतो, का येतो माणसाला क्रोध? तर भगवद्गीता सांगते, काम येष क्रोध येष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्धेनमिह वैरिणम. भगवान म्हणतात, अर्जुना, हा जो क्रोध माणसाला निर्माण होतो आणि क्रोधामुळे हे जे पुढचे वाईट परिणाम होतात, शांती बिघडते, तर त्या क्रोधाचं कारण काय ते पाहिलं पाहिजे. त्या क्रोधाचं कारण आहे काम, म्हणजे इच्छा, आणि ती प्रबल इच्छा असते. माणसाला वाटतं माझ्याच मतासारखं झालं पाहिजे, मी सांगतो तेच खरं आहे आणि मी म्हणतो तेच बरोबर आहे, असं जेव्हा तो आग्रह धरतो तेव्हा त्यातून मग क्रोध निर्माण होतो आणि त्याच्यातून भांडणं होतात, त्याच्यामध्ये कचेरी कोर्ट होतात, मारामाऱ्या होतात, मुर्दे पडतात वगैरे.
तेव्हा हे भांडणच संपवायचं असेल तर एका खेळियामध्ये संतांनी फार छान एक प्रमाण ऐकवतो तुम्हाला. बघा किती खोलवर त्यांनी अभ्यास केला आहे. खेळिया असं एक अभंग आहे, त्या खेळियातलं हे प्रमाण आहे. खेळिया माझे हनुम्या शहाणा. खेळिया म्हणजे हा जो संसार आहे ना, हा खेळ आहे. जगत हे त्याचं रंगमंच आहे आणि त्यातला संसार हा एक प्रकारचा खेळ आहे. हे दोन पात्र आहेत, मग नवरा बायको असेल, सासू सून असेल, हे त्यातले ते पात्र आहेत. तेव्हा हे खेळ्या खेळत असताना हे जे भांडणं होतात ना, तर त्याच्यातला हा खेळी आहे. तर ह्या खेळ्यामध्ये किती किती भांडणं झाले, किती किती लोक रसातळाला गेले, त्याचं वर्णन आहे. आणि एका प्रमाणामध्ये सांगितलं आहे, खेळिया माझे हनुम्या शहाणा. हनुमंतराय म्हणजे मारुतराया हे मात्र त्या खेळियातले शहाणा खेळी आहे. तो न पडे काम व्यसनी रे, तो मात्र काम व्यसनात पडलाच नाही, कुठलीही इच्छा त्याने ठेवली नाही. प्रभूची सेवा बस, सेवा हाच परमो धर्म समजून मारुतरायांनी इच्छाच व्यक्त कशात ठेवलेली नाही. तो न पडे काम, काम म्हणजे काम येश क्रोध येश, त्यातला पहिला काम आहे. तो न पडे काम व्यसनी रे, कामची नाही तेथे क्रोधचे कैचा, मग कैसे भांडण रे. नाचत जावो त्याच्या गावा रे खेळिया, सुख देईल विसावा रे. तर कामच जर नसेल तर मग क्रोध कशाला निर्माण होईल, आणि क्रोध नसेल तर भांडणं कसे होतील. हा किती एवढं जरी प्रमाण आपण नीट अभ्यासलं, समजून घेतलं आणि अंमलात आणलं तर बऱ्याचशा गोष्टी भांडणाच्या कमी होतील. जरा दृष्टांत पाहूया. <clears throat> पती रागीट आणि बायको तोंडाळ, भांडणं सारखे घरात व्हायचे. आणि घरात भांडणं झाले की मग साधे साधे क्षुल्लक कारणावरून भांडणं, हां, आणि ते इतके विकोपाला जायचे की भाजीमध्ये मीठ नाही, पती रागवला, ती म्हणले समजत नाही का, घ्या ना तिथून, दिसत नाही का तुम्हाला समोर मीठ, एवढ्या साध्या कारणावरून मीठ नाही आणि तुला समजतं का, माझी अक्कल काढता, झोपडपट्टीत राहते, काही बी सांगताय म्हणले, घ्या तिथून. जे भांडणं विकोपाला गेले त्या नवऱ्याने जेवणाचं ताट फेकून दिलं, ह्याने हातपाय आपटले आणि रोसा फोगी सुरू झाली, दोघे बिन जेवणाचे झोपले. हे सगळे सतत भांडणं. हे असं होत असताना एक दिवशी त्या बाईने विचार केला की हे रोज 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 असा हा तणाव वैफल्यग्रस्त आपण जे होतो आहे तर काय याच्यावर उपाय करावा म्हणून मैत्रिणीकडे गेले आणि मैत्रिणीला विचारलं, अगं म्हणले सतत आमच्या घरामध्ये ना वाशे फिरलेत बघ, घरात शांतीच नाही आहे आणि सारखे भांडणं होतात आणि काय करावं असं झालं आहे, नको नको जीवन झालं आहे. म्हणले तुझ्याकडे काय उपाय आहे का याच्यावर?
तर ती मैत्रीण म्हणली, अगं घाबरू नकोस, मलाही पूर्वी असंच व्हायचं, तर मी याच्यावर उपाय शोधून काढला, एका साधूने मला ते औषध दिलेलं आहे आणि त्याचा मला गुण आलेला आहे. ते म्हणले, अगं बाई बरं झालं गं, मग मला ते औषध दे. बस म्हणले. बसले, ती आतल्या घरात गेली आणि बाटलीत पाणी भरून तिने एक साखरेचे 2 खडे टाकले, हलवलं जरा आणि आले. म्हणले, हे बघ, हे बाटलीतलं औषध आहे ना, नवरा बाहेरून घरात पाय टाकला की बास तोंडात धरून थांबायचं हे औषध, काम करायचं, त्यांना जेवण वाढायचं, हाताने काम जे असेल ते करायचं, बाकी कामात काय, तोंड बंद झाला म्हणजे काम बंद नाही होत, फक्त तोंड तुला बोलता येणार नाही एवढंच, फक्त या औषधाने बघ कसा प्रभाव पडतो आहे. आणि मग ते म्हणले, बरं झालं गं बाई. आणि मग त्याने या औषधाचा प्रयोग सुरू केला. नवरा बाहेरून आला की ती तोंडात औषध धरायची, त्यामुळे बोलणं बंद झालं. आणि बोलणं बंद झाल्यानंतर तो मुळातच चांगल्या स्वभावाचा होता, पण तापड असल्यामुळे मग तो तापडपणा त्यात इंधन टाकायची ही म्हणजे बोलत राहायची, मग ते त्याचा भडका व्हायचा, तर तो कमी झाला. आणि 2-3 दिवस अगदी त्याला इतका आनंद झाला की काय कुठली देवीला प्रसन्न झाली, कोणी मंत्र दिला, कोणी हिला औषध दिलं, काय कळत नाही म्हणले, काय छानपैकी गाल अगदी टमाट्यासारखे लालबुंद झाले आणि ते चेहरा वगैरे प्रसन्न, आणि तो खुश झाला नवरा. आणि हिलाही भांडण झाल्या नसल्यामुळे हिचा पण चेहरा टवटवीत झाला, सुधारले आणि सगळे वातावरणच बदलून गेलं. आणि वातावरण बदलून गेल्यानंतर 2-4 दिवसांनी ती मैत्रीण तिच्या घरी आली आणि का गं औषधाचा गुण आला का? आणि मग ती गोबाई म्हणली, काय प्रभावी औषध आहे, कोणत्या साधूने कोणी दिलं गं हे म्हणले औषध, कुठं मिळतं गं हे, आणि तुझ्याकडं असलं तर मला दे, किती पण पैसे घे म्हणाले, पण हे औषध मला दे. तर ती म्हणली, अगं हे प्रभावी औषध फक्त आपणच निर्माण, मीच निर्माण केलं आहे म्हणले. म्हणले, अगं कसलं औषध गं हे? म्हणले, काही नाही, या औषधामध्ये काय आहे, ते निव्वळ पाणी होतं, शुद्ध पाणी, फक्त ज्याच्यामुळे ते भांडणं होत होते ते जे इंधन पडत होतं ना, अग्नी पेटल्यानंतर जर आपण काय गवत टाकत बसलो तो जास्त भडकतो, तसं त्या तापड माणसाला, क्रोधिष्ठ माणसाला जर तुम्ही बोलत राहिले तर तो अधिकाधिक भडकतो आणि त्यातून मग हा सगळा परिणाम होत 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 असता. तेव्हा तो असं कर की हे औषध जे आहे ना, हे आता लागू ठेवायची गरज नाही, तुला भांडणाचं मूळ कळलेलं आहे, तेव्हा हे कळलेलं आता तू हे अंमलात आण, बघ तुला काय होतं आहे ते. आणि मग झालं, तिला ती खुबी कळली आणि तिला गुण आला. तिने आभार मानले मैत्रिणीला सल्ला विचारल्या दिल्याबद्दल, आणि बाटलीतलं ते औषध जे आहे ना ते बी तिने फेकून दिलं, कारण त्या औषधाचा काय उपयोगच नव्हता ना, जे कारण होतं तर ते हे झालं. त्यावर तुकाराम महाराज म्हणतात की हे का झालं, भांडणं का बंद होतात आणि का चालू होतात? तृण नाही तेथे पडेला दावाग्नी, दावाग्नी तृण नाही तेथे, जायतो विझोनी आपसया तृण नाही तेथे. दावाग्नी म्हणजे मोठं अग्नी तिथं इंगळच्या इंगळ आहे आणि जिथं गवत नाही तिथं जर तो अग्नी पडला तर जायतो विझोनी आप आप आपसया, आपोआप तो विझून जातो. आणि जर का तिथे गवत असतं की तो भडकवतो किंवा गवत टाकलं तरी भडका उठणार, पण अग्नीच्या जवळ गवतच येऊ दिलं नाही तर तो विझून जातो. तसं क्रोधाला खाद्य देऊ नका. मौनम परम औषधम असं म्हटलंय. मौनम परम औषधम, मौनेच कलहो नास्ति नास्ति जागरतो भयम असा एक श्लोक आहे. तेव्हा आत्ता आपल्या मुद्द्यापुरतं एवढं पुष्कळ झालं. भांडणावर औषध रामबाण उपाय म्हणजे त्याला खाद्य पुरवू नका त्या क्रोधाला. आणि ते जर तुम्ही केलं आणि त्या काळामध्ये तेवढ्या याच्यामध्ये जर तुम्ही मौन हे औषध जर सांभाळलं, पाळलं तर नक्की भांडणं संपतील, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. हा संसार सुखाचा खरा मंत्र आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंदी रहा. रामकृष्ण हरी.